रामकृष्ण हरी मित्रांनो, तुम्हाला सर्वांचं स्वागत आहे माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर मी आता उठलोय, पटकन आता दात बीत घासतो आणि निघतो भूषणकडे, कारण की जायचं तर क्रिकेट खेळायला आम्हाला. कुठे चालला? कुठं? घराकडं. हे घेऊन कुठे? हे तर घरच आहे. घरातच तर आहे तुम्ही, दुसरीकडे कुठे आहे? हा, हे काय घरच तर आहे. मग
सकाळचे वाजलेत 11:30 आणि इथे झोप काढायचं काम चालू आहे. क्रिकेट खेळून दमला काय रे तू? आ दिवसा झोपा काढतोयस?
बरं नाही वाटत, लय अंग दुखतंय.
अंग दुखतंय, गुळणे केलेस का?
हो.
आ पाणी पिला?
तापासारखं पण वाटतंय,
हा मग ते स्वेटर घाल जरा अंगात.
गरम होतंय लय.
हा होऊ दे गरम, जरा घाम आला की ताप जातो. बघू ताप आहे का? अंग गरम वाटतंय तुझं. झोप जरा वेळ मग. हा
जेवण झालं की उठू.
हो हो, चपात्या झालेल्या आहेत, चिकन आणि मच्छी बाकी आहे, ते केले की तुला आवाज देते. तुम्ही नाही का काल त्याला दिलं होतं?
काय दिलं तुम्ही तुला?
हा भात बीत त्याला कालवून बिलवून दिला होता मग तेव्हा.
ओके, तर मित्रांनो आता वाजले दुपारचे 3 आणि आता मी घेतोय वाफ, कारण की मला झाली आहे जाममध्ये सर्दी, गळा बिसा पॅक झाला आहे, नाक बीक पॅक झालं, डोकं जड झालंय खूपच, नाक लय दुखतंय आणि अंग पण दुखतंय. सकाळी क्रिकेट खेळलं ना, भयंकर अंग दुखायला लागलंय माझं. सो मी तर जरा वाफ घेतो आणि मग तुम्हाला भेटतो झोपायच्या वेळेस. काही वाफ घ्यायला या, कापराची वाफ. हां हां, गाईजला वाफ द्या, मी नंतर घेतो.
घ्या वाफ. मित्रांनो, आता वाजलेत रात संध्याकाळचे 6:15. मी घरी एकटाच आहे. मम्मी पप्पा गेलेत बाहेर फिरायला, आई यांना पण गेलेत फिरायला. मी फिरून आलोय बाहेरनं. तर आता मला करायचं आहे एक मोठं काम, म्हणजे हे सूप बनवायचं आहे मला माझ्यासाठी. त्याच्या आधी मला करायचं आहे गरम पाण्याचे गुळण्या आणि गरम पाणी प्यायचं, जेणेकरून माझ्या गळ्याला मला फरक पडावा, आराम पडावा. तुम्ही काय करता ते पण मला सांगा कमेंटमध्ये. आजारी सर्दी झाल्यावरती म्हणजे मी पण ते उपाय ट्राय करीन, जेणेकरून मला बरं वाटेल. तसं तर मी एक गोळी आणली आहे, ती खातो मी, ते थोडासा फरक पडतो, पण एवढा पण फरक पडत नाही. सो आता पटकन मी पाणी गरम करतो, पाणी पितो, गुळण्या करतो आणि मग सूप कसं बनवायचं तुम्हाला शिकवतो. रेडीमेड सूप कसं रेडी करायचं ते दाखवतो तुम्हाला. इथं मम्मीने आल्या आल्या कब्जा केला किचनमध्ये आणि माझ्याकडून माझी रेसिपी सांगायचा अधिकार हिसकावून घेतला. मला रेसिपी सांगायची होती तुम्हाला लोकांना रेडीमेड सूपची.
कसली रेसिपी? काय रेसिपी आहे? गरम पाण्यामध्ये टाकायचं पॅकेट आणि उकळायचं.
पण गाईजला थोडी माहिती होतं ते, आता मला सांगायचं होतं गाईजला.
सगळ्यांना सगळं माहिती आहे.
सूप रेडी झालंय, द्या मला, नका देऊ, तुम्ही दोघं घ्या, एन्जॉय करा, पार्टी करा.
पातळ झालं का?
याला मस्त होतं काय? मस्त होतं सूप. काय ते?
त्र्यंबक, ते ग्लास उचल.
बसा, खुर्ची बसा, बसा. हा.
खुर्ची कुठे आहे? नाही.
गाल दुखायला लागले माझ्या हसून हसून.
हे बंद करा.
पुढे ये, पुढे ये.
मित्रांनो, हा आवाज काही थांबणार नाही, तर आता आपण थांबूया आजच्या ब्लॉगमध्ये एवढंच. तुम्हाला आजचा ब्लॉग आवडला, ब्लॉगला लाईक करा, चॅनलवर नसेल चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू उद्याच्या ब्लॉगमध्ये. पर्यंत take care, bye bye, see you and good night and take care. कारण की सगळ्यांना सर्दी होणार बघा, वातावरण ते काळजी घ्या.